नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आहोत कृषी विभागाच्या वेबसाईटला आणि कृषी विभागाबाबत एक नवीन अपडेट येते, महत्त्वाची अपडेट येते की कृषी सेवक जे आहे, कृषी सेवक त्यासोबतच आपण ज्याला कृषी सहाय्यक सुद्धा म्हणतो, तर यांच्या संवर्गातील जे पदं आहेत तर त्यांची नव लवकरच नवीन जाहिरात जी आहे ती येणार आहे. आणि ते कशामुळे म्हणतोय, काय म्हणतोय, तर ते सध्या तुम्हाला कळेलच. एक नवीन परिपत्रक जे आहे ते कृषी विभागाकडून जाहीर करण्यात आलं आहे आणि त्या परिपत्रकामुळेच मी हे सगळं म्हणतोय. तर ते परिपत्रक आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि व्हिडिओला तुमच्या कृषीवाल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. जे ॲग्रीवाले मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून ते कृषी सेवकच्या भरतीसाठी तयारी करू शकतील पुढची. तर बघूया नेमकं परिपत्रकात काय दिलं आहे ते. तर हे परिपत्रक आता आपल्यासमोर ओपन झालेलं आहे आणि हे परिपत्रक आपण बघू शकतोय की एकवीस अकरा पंचवीसचं हे परिपत्रक आहे आणि त्यामध्ये काय दिलेलं आहे तर कोणासाठी ते कोणत्या विभागाकडून आहे, तर विभागीय जे कृषी संचालक सहसंचालक कार्यालय आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, तर छत्रपती संभाजीनगर विभागाचं हे परिपत्रक आपल्याला दिसतंय. आणि त्यामध्ये नक्की काय दिलंय, कोणाला उद्देशून ते दिलंय, तर ते आपण बघूया. जिल्हा अधीक्षक, त्यानंतर तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, बाकीचे जे केंद्र आहेत तर त्या सगळ्यांसाठी हे पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. नेमका आता पत्रामध्ये त्याचा नेमकं उद्देश काय आहे पत्राचा तो आपण बघून घेऊया. तर हा विषय जर आपण इथं बघितला तर बिंदू नियमावली अद्ययावत करण्यासाठी विहित प्रपत्रा प्रपत्रात माहिती सादर करण्याबाबत. त्यानंतर खाली जर आपण बघितलं की उपरोक्त विषय सूचित करण्यात येते की पदभरती जी आहे पंचवीस सव्वीस साठी पंचवीस सव्वीस साठीचे मागणी पत्रक जे आहे ते सादर करण्यासाठी बिंदू नियमावली प्रमाणित करायची आहे आणि त्यासाठी कृषी सेवक, सहाय्यक आणि कृषी अधिकारी यांच्या संवर्गातले जे पद आहेत तर त्यांची जे प्रपत्र दिलं आहे तर त्यामध्ये ती माहिती उपलब्ध करून द्यायची आहे आणि जे अधिकारी असतील तर त्यांचं पूर्ण माहिती जी आहे त्या प्रपत्रात द्यायची आहे. त्यानंतर तीस अकरा म्हणजेच तीस नोव्हेंबरपर्यंत हे प्रपत्र त्यांना द्यायचं आहे, म्हणजे लवकरच ती जाहिरात जी आहे ती देखील प्रसिद्ध होईल. तीस न तीसपर्यंत द्यायचं आहे म्हणजे तीसपर्यंत ही सगळी माहिती जी आहे ती आपल्या विभागापर्यंत पोहोचून जाईल आणि त्यानंतर जे असेल तर पुढची कार्यवाही लवकरच सुरू होणार आहे. तर अजून आपण खाली जर बघितलं तर प्रशासकीय अधिकाऱ्यांची सही आपल्याला या ठिकाणी दिसते. इथे आपण बघितलं तर प्रशासकीय अधिकाऱ्यांची सही आपल्याला दिसते. या सगळ्या गोष्टी आहेत. तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही याबद्दल आणखी माहिती असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि तुमचे कृषीवाले मित्र जे असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच कंटेंटसाठी नेहमी अपडेट राहा, नोटिफिकेशन चालू ठेवा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला येत राहतील. यावर काही आले नाही तर टेलिग्रामला नक्की तुम्हाला अपडेट कळतील, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला फॉलो करू शकणार आहात. हे प्रपत्र जे आहे मी टेलिग्राम चॅनलला शेअर करून देईन, तिथे जाऊन तुम्ही ते प्रपत्र जे आहे ते बघू शकणार आहात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ऑल the best. परीक्षेचा अभ्यास चालू ठेवा आणि तुमच्या ॲग्रीवाल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.